हाय गाईज, आम्ही आता आंघोळ केलेली आहे. आज आहे कृष्ण जन्म आणि आम्ही असं आता इथे आमची हंडी सुरू आहे. बघू शकता, हे बघा हे पोरं. गाईज, ह्यांची आता हंडी आहे बघा, हंडीत लहान पोरांची हंडी खेळतात. चालत चालत येत आहे आमच्या इथे, बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता, ही लहान पोरं लहान पोरांच्या हंडीची तयारी करत आहेत. बघू शकता किती आनंद आहे त्यांच्या. आमच्या इथे बघा, आता येत आहेत ते मागायला. गाईज, तुम्ही बघू शकता, आमच्या इथे हे हंडीचे आलेले आहे, कानोबावाले आलेले आहे हंडीचे. आणि पोरांचे उत्साह बघा कसे धावत धावत बघायला लागले. हे आहेत कानोबावाले, पण आमच्या इकडे येतच नाहीत ते. आम्ही किती वाट बघतोय आणि खूप पाऊस त्यात पडतोय. हे बघा, बघू शकता तुम्ही गाईज. गाईज आलेले आहेत हे. गाईज, हे बघा, अजून खूप आलेले आहेत आणि जाम मजा येते. हे बघा, काका वाजवत आहे.
आज आमच्या अ, अन्वीची कानोबाची अंडी आहे, तुम्ही बघू शकता.
Happy birthday bro. आमचा बॉबी.
बॉबी.
बॉबी, हाय कर.
हाय गाईज, बघू शकता आमची मंडळी इथे जमलेली आहे हंडी बघण्यासाठी. मीच नाही दिसत आहे, सॉरी.
दे, मी तुला दाखवतो.
आम्हाला काढायला सांगितलं.
त्याला खेचतंय काय?
गाईज, ही आहे आमच्या गांगायाची हंडी आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या हंडीजवळ. या आहेत आमच्या शिवकन्या गर्ल्स. आम्ही चाललो आता नाचायला. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.